नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आपण गोलाईकडे जाते वेळेस डाव्या साईडला जे मित्रनगरचं लोकेशन आहे त्या लोकेशनमध्ये आपल्याकडे दहा बाय चोवीसची दोन मजली घर विक्रीसाठी आलेलं आहे. तीस लाख रुपये रेट आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. जुनी रेल्वे लाईनच्या जे रोड आहे आपली आवडच्या बॅक साईडचा, त्या ठिकाणी तो जे इडली सेंटर नवीन झालेला आहे त्याच्या अगदी बाजूला आपलं laturpropertyadda नावाने ऑफिस आहे. त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्ट्या सर्व आपल्या व्हिडिओमधील प्रॉपर्ट्या पाहायला मिळू शकतात. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे. ब्रिज हॉटेलच्या पासून आपण आता गोलाईकडे जात आहोत. मेन रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये दहा बाय चोवीस साईज असलेलं दोन मजली घर आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. रेट तीस लाख रुपये आहे. त्या ठिकाणी लोन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला लोन करून घर घ्यायचं असेल तर त्यांच्यासाठी देखील खूप चांगली संधी आहे. आपलं ऑफिस आहे रेल्वे लाईनच्या रोडला, उद्योग भवनकडे जाते वेळेस आपली आवडच्या पाठीमागचा जो रोड आहे तिथून सरळ जाते वेळेस तो जो इडली सेंटर झालेला आहे नवीन, त्या ठिकाणी आपलं ऑफिस आहे laturpropertyadda नावाने. त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करण्यासाठी आधार कार्डची xerox copy, passport size photo आणि दोनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस तुम्ही पेड केल्यानंतर तुम्हाला आपल्या व्हिडिओमधील किंवा चॅनलला जे प्रॉपर्टी अपलोड होतात त्या सर्व प्रॉपर्टी तुम्हाला पाहायला मिळू शकतात. या ठिकाणाहून आपल्याला डावीकडे जायचं आहे. आता समोरच्या बाजूला बघू शकते, संपूर्ण व्हिडिओमध्ये एक्झॅक्ट घर पण दाखवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी हॉस्पिटल आहे, महेंदरकर हॉस्पिटलच्या बोळ्यामध्ये डाव्या हाताला आपल्याकडे हे घर विक्रीसाठी आलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता डॉक्टर महेंदरकर हॉस्पिटल. इथून आपल्याला डाव्या साईडला दहा बाय चोवीस जागेमध्ये समोरच्या बाजूला घर विक्रीसाठी आले आहे. दोन मजली आहे, तीस लाख रुपये रेट आहे. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला लोन करून खरेदी करायचं असेल तर त्यांच्यासाठी देखील उपलब्ध आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. सेंटर पॉईंटमध्ये छोटंसं घर विक्रीसाठी आहे. खाली छोटं शॉप करून वरी तुम्ही राहायला पण करू शकता. दोन मजली आहे, बांधकाम पूर्ण झालेलं आहे. समोरच्या बाजूला जे डाव्या साईडला दिसत आहे तुम्हाला गेट जे आहे ते दहा बाय चोवीसचं गेट आहे. हे तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.